गजर किर्तनाचा.
ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
सोमेश्वराय नमः शिवाय, सोमेश्वराय नमः शिवाय.
सोमेश्वराय नमः शिवाय, सोमेश्वराय नमः शिवाय.
सोमेश्वराय नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
सोमेश्वराय नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय.
हरि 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 ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय.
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 पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की, पवन सूत हनुमान की, बोलो रे भाई सब संतन की जय. हर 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 महादेव. महाशिवरात्रीच्या दिवशी अखंड प्रेमानं जर आपण साधना करत असाल तर या कलियुगामध्ये आपल्या वाचेनं अखंड विठ्ठल अर्थात शिवजीचं भजन जर करत असाल तर तो आपल्याला प्रत्यक्ष दर्शन देतो. कथा सगळ्यांना माहीत आहे. पारद्याच्या जीवनामध्ये अनायास घडलेली साधना त्याला जर भगवंताची प्राप्ती करून देऊ शकते. पारधी आपल्या जीवनामध्ये मला असं वाटतंय भजन करण्याकरता वनामध्ये गेलाच नव्हता ना, तो तर शिकारीसाठी गेला होता. मग मला असं वाटतंय शिकारीसाठी जाणाऱ्या पारद्याला जर भगवान शिवजी दर्शन देऊ शकतात शिकारीसाठी गेलेल्या पारद्याला जर भगवान शिवजी रानामध्ये वनामध्ये दर्शन देऊ शकतात तर या धर्ममंडपामध्ये सावळेश्वराच्या पवित्र सानिध्यामध्ये प्रेमानं भजन केल्यानंतर आपल्याला तो भगवान परमात्मा दर्शन का देणार नाही? अखंड प्रेमानं त्याचं नामचिंतन करत राहा. वाणीनं अखंड आज जर त्याचं नामचिंतन करत राहिलात तर काम आणि क्रोध तुमच्या जीवनामध्ये पारमार्थिक साधना करत असताना तुम्हाला कधीच आडवे येणार नाहीत. अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये
वाचे वदता शिवनाम, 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 वाचे वदता शिवनाम. दयान बादी क्रोध काम, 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 दयान बादी क्रोध काम. वाचे वदता शिवनाम, वाचे वदता शिवनाम, वाचे वदता शिवनाम, वदता शिवनाम. वाचे वदता शिवनाम, वाचे वदता शिवनाम, वाचे वदता शिवनाम, वाचे वदता शिवनाम.
अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये शांतिब्रह्म एकनाथ महाराज सांगतायत, महाशिवरात्रीच्या दिवशी वाणीनं अखंड जर शिवाचं भजन करत असाल तर काम आणि क्रोध आपल्या जीवनामध्ये कधीही परमार्थिक साधना करत असताना बाधा निर्माण करत नाहीत. मी असं म्हणेल, परमार्थिक साधना सफल होण्यासाठी काम आणि क्रोधाने आपल्याला कधीही बाधा करू नये. परमार्थामध्ये सगळ्यात जास्त धोका जर कुणाचा असेल तर दादा तो कामाचा आणि क्रोधाचा आहे. परमार्थिक साधना करत असताना कामाने आपल्याला त्रास देऊ नये, क्रोधाने आपल्या जीवनामध्ये आपल्याला त्रास देऊ नये. याच्याकरता आजच्या दिवशी तरी अखंड त्याचं भजन करावं. त्या सावळेश्वराचं अर्थात भगवान शिवजीचंच भजन आजच्या दिवशी का करावं त्याचं कारण आहे. मी तुम्हाला सांगेल दादा, खाणं आपल्या हातात आहे, पचवणं ज्याच्या हातात आहे त्याला भगवान सावळेश्वर म्हणतात. गाडी घेणं आपल्या हातात आहे, त्याच गाडीवरती बसून घरापर्यंत पोहोचत करणं ज्याच्या हातात आहे त्याला भगवान सावळेश्वर असं म्हणतात. पिकवलेलं खाऊ द्यायचं की नाही हे कुणाच्या हातात आहे?
सावळेश्वराच्या आहे. पडीक पडलेली जमीन सुपीक बनवायची की नाही हे कुणाच्या हातात आहे? हिरव्या दानाचं दान दिलं त्यानं, वसाडाच रण झालं जी. आरामातीच्या पोटात आसमानाचं बळ माऊली. मग एकनाथ महाराज सांगतात अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये,
धर्मार्थ काम मोक्ष, धर्मार्थ काम मोक्ष, धर्म अर्थ काम मोक्ष, धर्म अर्थ काम मोक्ष, धर्म अर्थ काम मोक्ष,
धर्म अर्थ काम मोक्ष, धर्म अर्थ काम मोक्ष, मोक्ष.
शिव देखता प्रत्यक्ष, शिव देखता प्रत्यक्ष, वाचे वदता शिवनाम, वाचे वदता शिवनाम, शिवनाम, शिवनाम.
शिव देखता प्रत्यक्ष, वाचे वदता शिवनाम, वाचे वदता शिवनाम, शिवनाम.
अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये शांतिब्रह्म एकनाथ महाराज सांगतायत, आजच्या दिवशी प्रत्यक्ष भगवान शिवजीने जर एक दिवस आपल्याला दर्शन दिलं तर आपल्या जीवनामध्ये आपल्याला चार पुरुषार्थ प्राप्त होतात. धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष हे चार पुरुषार्थ आपल्या जीवनामध्ये मिळावेत. मला तर असं वाटतंय पाचवा पुरुषार्थ सुद्धा आपल्या जीवनामध्ये आजच्या दिवशी मिळू शकतो, फक्त त्याचं भजन तेवढं प्रेमानं केलं पाहिजे. आपल्या जीवनातला पाचवा पुरुषार्थ आहे पंचम पुरुषार्थाची भक्ती मज पर्यंते उद्धवा. कधीतरी भगवान सावळेश्वरानं आपल्यावर प्रेम करणं हा आपल्या जीवनातला सगळ्यात मोठा पुरुषार्थ आहे. मी असं म्हणेल, असा या मंडपातला कोणता माणूस आहे, असा या मंडपातला कोणता माणूस आहे की ज्याचं भगवान सावळेश्वरावर प्रेम नाही? प्रत्येकाचं सावळेश्वरावर प्रेम आहे म्हणून तुम्ही आज कीर्तनामध्ये उपस्थित आहात. आमचं सावळेश्वरावर प्रेम आहे म्हणून आमच्या गळ्यामध्ये आज टाळ आहेत. आमचं सावळेश्वरावर प्रेम आहे म्हणून आम्ही खऱ्या अर्थानं महाराष्ट्रभर कथा कीर्तन करत फिरतो. भगवंतावर प्रेम करणं दादा हा आपला पुरुषार्थच नाही आहे.
कधीतरी आजच्या दिवशी आपल्या भजनाकडे पाहून, आपल्या नामचिंतनाकडे पाहून भगवान सावळेश्वरानं आपल्यावर प्रेम करणं हा आपल्या जीवनातील सगळ्यात मोठा पुरुषार्थ असेल. म्हणून जीवन जगत असताना जन्माला येताना माणसानं पुरुषार्थानं यावं आणि जगताना सुद्धा माणसानं पुरुषार्थानं जगावं. जीवनामध्ये आपल्याला चार पुरुषार्थ प्राप्त व्हावे असं वाटत असेल तर त्यानं आपल्याला दर्शन दिलं पाहिजे आणि त्याने आपल्याला दर्शन द्यावं याच्याकरता वाचे वदता शिवनाम. शिवनाम जर वाचेनं वदत असाल तर तो इतका भोळा आहे की या कलियुगामध्ये आपल्याला सहज तो प्रत्यक्ष दर्शन देऊ शकतो. या कलियुगामध्ये लवकरात लवकर प्राप्त होणारी देवता जर कोणती असेल तर तो भगवान फक्त महादेव आहे. लवकरात लवकर प्रत्येकाला मोक्ष प्राप्त करून देणारा जर देव कुठला असेल तर तो फक्त महादेव आहे. म्हणून अंतःकरणापासून त्याची साधना नित्य करण्याचा प्रयत्न करा, एवढी विनंती तुमच्या चरणावर ठेवतो. संकल्पित वेळेमध्ये तीन चरणाचा भावार्थ तुमच्या पुढे ठेवला. उरलेल्या शेवटच्या चरणाचा भावार्थ संकल्पित वेळेमध्ये 4 वाजेपर्यंत पाहू. कारण इथं आल्या आल्या मला पवनदादांनी त्यांच्या पिताश्रीने सांगितलं की महाराज त्यांचं आमच्यावर खूप प्रेम आहे. ते म्हटले महाराज तुम्हाला जर पुन्हा पुन्हा आमच्या गावामध्ये जर कीर्तनाला येण्याची इच्छा असेल तर आज महाशिवरात्रीचा दिवस तुमच्याकडे दिलाय. अर्थात कीर्तन जास्त वेळ काय आजच्या दिवशी लांबूच नका, 4च्या आत उरकून घ्या. मग आता ठरलं म्हणजे ठरलं, 4च्या अगोदर थांबायचं नाही. परंतु एकदा वारकरी संप्रदायाच्या नियमानं मोठ्या प्रेमानं मिळून भजन करा. एक गोष्ट लक्षात ठेवा, कीर्तन सुरू झाल्यापासून मी मध्ये एकदा सुद्धा विठ्ठल विठ्ठल अजिबात घेतलं नाही. तुम्हाला मी अजिबात तकलीफ काय दिलेली नाही. त्या आमच्या आजी तर कीर्तन सुरू झाल्यापासून जी झोपल्यात, मी काय अजून त्यांना उठ म्हटलं, माग नका पाहू, भांडणं करता तुम्ही. कारण झोपलेली माणसं माझ्याच नजर देऊन असतात. झोपतो का कसं काय बघून राहू आपण कीर्तनकार. आणि झोपलेली माणसं माझ्या एवढ्या विश्वासातली आहेत. झोपलेली माणसं म्हणत असतात महाराज तुम्ही कीर्तनामध्ये बेदुने 12 जरी सांगितली, बेदुने 12 तरी आम्ही तुमचं खरं आहे. शब्दा शब्दाला दाद देणारे तेवढ्या जवळचे आहेत. आणि झोपलेली माणसं मला त्याही पेक्षा जास्त आवडतात. त्याचं कारण झोपलेली माणसं कीर्तनात 4 माणसाला जागं ठेवत असतात. झोपलेल्या माणसाचा मागचा माणूस विचार करत असतो आपल्याला कीर्तन ऐकायला मिळो अगर न मिळो, परंतु हे पुढचं झोपलेलं जर झोपेत मागं आलं तर आपले दात पाडील. म्हणजे त्या मागच्याला जागच राहावं लागतं. शेजारच्याला खरोखर डोक्याचा वापर करून तो डोका आणतो. म्हणजे कीर्तनामध्ये झोपलेला माणूस 4 माणसाला जागं ठेवतो, पुढचा, मागचा, इकडचा आणि इकडचा. म्हणून प्रत्येक 4 माणसाच्या मध्ये एक एक झोपणार.
अत्यंत महत्त्वाचा. मला तरी आज तुमच्या गावात काही माणसं झोपल्यावानी वाटली, परंतु एका ठिकाणी एकाला कीर्तनात झोप लागली आणि झोपेमध्ये त्याला काय झालं कळलंच नाही. त्याने झोपेमध्ये शेजाऱ्याचं डोकं खाजवायला सुरुवात केली. आता शेजाऱ्याचं डोकं खाजवायला सुरुवात केल्यानंतर तो शेजारचं म्हणतो, अरे तो माझं डोकं कशाला खाजवतो? मग तो हे जर तुझं आहे तर मग माझं कुठे गेलं? डोक्याचाच पत्ता नाही. तसं इथं कुणी कुणाचं खाजवलं नाही म्हणा. जरी खाजवण्याची वेळ आली तर शेजाऱ्याचंच खाजवा, मेहरबानी करून उठून माझं कोणी खाजू नका म्हणजे झालं. मोठ्या प्रेमानं मिळून भजन करा. मला जर तुमचं भजन पटलं, मला जर तुमचं भजन पटलं तर कीर्तन सुटलं, नाहीतर खरोखर तांबडं. विठोबा रखुमाई. हा हा हा.
हरे हरे हरे
अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये शांतिब्रह्म एकनाथ महाराज भगवंताच्या स्वभावाचं वर्णन करतायत. दुसऱ्या चरणामध्ये नामाचं महत्त्व प्रतिपादन करतायत. तिसऱ्या चरणामध्ये देवाचं दर्शन झाल्यानंतर त्याचं काय फल आहे ते प्रतिपादन करतायत. आणि अभंगाच्या शेवटी शांतिब्रह्म एकनाथ महाराज सांगतायत, आपल्या जीवनातलं मरणभय जो संपवतो, अर्थात कळी काळाचं दुःख जर संपवणारा देव कोण असेल तर तो फक्त भगवान शिवजी आहे. ज्या दिवशी आपल्या जीवनातलं मरणभय संपेल दादा, त्या दिवशी आपल्या खऱ्या जीवनाची सुरुवात होईल. म्हणून पारमार्थिक साधना करत असताना, प्रपंचिक जीवन जगत असताना मरणभय संपणं अत्यंत महत्त्वाचं आहे. अत्यंत प्रेमानं त्याची जर साधना किंवा भजन जर तुम्ही करत असाल तर कळी काळाच्या दुःखापासून सुद्धा तो आपल्याला सोडवतो, हे सांगतायत शांतिब्रह्म एकनाथ महाराज अभंगाच्या शेवटच्या चरणात.